नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजेच या नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर पहा, नवीन वर्षामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की नवीन वर्ष हे नवीन ऊर्जा तसेच नवीन आशा आणि नवीन आनंद घेऊन येईल असं सर्वांनाच वाटत असतं. यासाठी अनेक लोक नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मंदिरात जाऊन पूजा करतात, तसेच काही लोक घरीसुद्धा पूजा करतात. जर आपण नवीन वर्षाची सुरुवात विशेष काही उपाय जर केले तर नक्की आपलं नवीन वर्ष हे सुखासमाधानाचं आणि ऐश्वर्याचं जाईल. त्याचबरोबर आपल्याला आर्थिक संकटांपासून सुटका देखील ह हवी असेल. वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला काही वस्तू ज्या आहे त्या आपल्याला घरी घेऊन यायच्या आहे, जेणेकरून आपलं नवीन वर्ष हे चांगलं जाईल, आनंदाचं जाईल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. यासाठी आपल्याला या वस्तू घरी घेऊन यायच्या आहे. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे याबद्दलचं संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी सोमवार आलेला आहे. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस या वर्षाच्या पहिल्या दिवशी आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित केला जातो आणि भगवान शंकर म्हणजे भोलेनाथ हे अतिशय भोले देवत आहे. आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होतात असे हे देवता आहेत आणि यांना समर्पित असणारा दिवस जो आहे तर तो या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला आलेला आहे. तर या दिवशी आवर्जून शक्य झालं तर भगवान शंकराच्या मंदिरात नक्की जाऊन दर्शन घेऊन या आणि त्यांना एक बेलपत्र आवर्जून अर्पण करा. तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे या वस्तू आपण घरी जर आणल्या तर आपल्या जीवनातील नकारात्मकता जी आहे ती दूर होईल आणि संपूर्ण वर्ष हे सकारात्मक अनुकूलता देईल. तर घरी आपल्याला पहिली वस्तू जी आणायची आहे ती म्हणजे डमरू. डमरू हे भगवान शंकराच्या हातामध्ये तुम्ही प्रतिमेमध्ये पाहिलं असेल. तर पहा, त्यांच्या हातामध्ये असणारं हे जे डमरू आहे तर ते आपल्याला एक छोटंसं डमरू आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. जर तुम्हाला घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करायची असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला डमरू हे नक्की घरी आणायचं आहे. यामुळे विधीनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीचं पूजा करायची आहे आणि पूजेनंतर घरात सर्व भागात डमरू आपल्याला वाजवत फिरायचं आहे. आपले जेवढ्या पण रूम असतील सगळ्या रूममध्ये आपण डमरू असं वाजवायचं आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्यानंतर हा ड डमरू आहे आपल्याला स्वयंपाकघरात ठेवायचा आहे आणि दर सोमवारी संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळात तो वाजवायचा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रभावित राहील. यानंतर दुसरी वस्तू जी आहे ती तुम्हाला आणायची आहे ती आहे पारद शिवलिंग. जर तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पारद शिवलिंग अवश्य घरी आणायचं आहे आणि पारद शिवलिंगाचं यथार्थ सांग पूजा करायची आहे. यानंतर घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना केल्याने जीवनातील सर्व दुःख नष्ट होतात असं धार्मिक मान्यतेनुसार सांगितलं जातं. पारद शिवलिंग हे सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. आणि यानंतर दुसरी वस्तू आपल्याला आणायची आहे ती म्हणजे त्रिशूल. आर्थिक संकटां सुटका होण्यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात त्रिशूल अवश्य आणा. तुम्ही बऱ्याच घरांमध्ये बघितलं असेल, घरामध्ये त्रिशूल हे ठेवलेलं असतं. त्रिशूलमध्ये त्रिशूल घरामध्ये ठेवण्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. तर पहा, या दिवशी आपण भगवान शिव आणि त्यांच्या शस्त्रांची पूजा करणार आहोत. त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. असे मानले जाते की घरामध्ये त्रिशूल ठेवणे उत्पन्न आणि सौभाग्य वाढवते. तसे घरात सकारात्मक शक्तीचा सुद्धा संचार होतो. त्रिशूल ही शक्तीचं प्रतीक मानलं जातं. जे लोक अनेक दिवसांपासून आरोग्याच्या समस्यांना सामना करत असतील तर त्यांना आपल्या घरामध्ये त्रिशूल हे आवर्जून आणायचं आहे. त्रिशूल घरामध्ये ठेवण्यामुळे आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरातल्या व्यक्तींची सुद्धा प्रगती होत असते. यानंतर पुढची वस्तू आपल्याला घरामध्ये आणायची आहे ती म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्षाची माळ जी आहे ती आपल्याला उत्पत्ती जी असते ती भगवान शंकराच्या अश्रूंमधून झालेली आहे आणि रुद्राक्ष हे भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी रुद्राक्षाची माळ आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात. तसेच आपल्याला वर्षाच्या पहिल्या दिवशी जर आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर तुळशीचं रोप देखील आपल्याला आणाय आवर्जून खरेदी करून आणायचं आहे. या दिवशी तुम्ही तुळशीचं रोप जे आहे ते घरामध्ये लावू शकता. तुळशीच्या रोपाने हे आपल्या घरात कुठलंही संकट येत नाही. कुटुंबावरची सर्व संकटे टाळली जातात. यामुळे आपल्याला तुळशीचं रोप हे आवर्जून घरामध्ये आण लावायचं आहे. तुळशीचं जर रोप सुकले तर ती तुरंत काढून टाकायची आहे आणि नवीन तुळशीचं रोप आपल्याला घरामध्ये लावायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जे मोरपीस असतं बघा, तर ते मोरपीससुद्धा खरेदी करून आणायचे आहे. मोरपीस हे श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे आणि मोरपीस जर आपण आपल्या घरामध्ये ठेवले तर घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम टिकून राहतो. यामुळे आपल्या घरावरती पैशाच्या कोणत्याही अडचणी येत नाही. तर पहा, हे मोरपीस जे आहे तर ते आपल्याला एक किंवा दोन असेच खरेदी करून आणायचे आहे. तीन आणले तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला ते आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला पुढची वस्तू खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे कासव. तर आपल्याला तांब्याच्या किंवा पितळीच्या धातूचं कासव आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. हे कासव जे आहे ते सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. कासव हे आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते. यामुळे आवर्जून तुम्ही या दिवशी कासवसुद्धा खरेदी करून आणू शकता. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी एक पाणी असलेला नारळ खरेदी करून आणायचा आहे. तुम्हाला लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळे आपल्याला कसलीही कमतरता भासणार नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी बघा, गजलक्ष्मी म्हणजे हत्तीच्या ज्या मूर्ती असतात त्या दोन मूर्तीसुद्धा खरेदी करून आणू शकता. या हत्तीच्या मूर्ती घरामध्ये ठेवल्याने सुद्धा आपल्या घराची प्रगती होत असते. आता मी तुम्हाला ज्या वस्तू सांगितल्या आहे त्या वस्तूंपैकी तुम्ही एक वस्तू खरेदी केली तरीसुद्धा चालेल. सगळ्या वस्तू खरेदी करून आणण्याची तुम्हाला काहीही गरज नाही. जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही या वस्तू आवर्जून खरेदी करून आणा, नाहीतर एक ही खरेदी केली तरीही चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.